दिग्रस तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये आपत्ती व्यवस्थापन जनजागृती अभियान आपत्ती व्यवस्थापनाचे ज्ञान सुरक्षित जीवनाला वरदान. दिग्रस तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने जनजागृती अभियान आज रोजी राबवण्यात आले. यामध्ये भूकंप, भूस्खलन, चक्रीवादळ, पूर, उष्मालाट, दुष्काळ, गारपीट, चेंगराचेंगरी, वीज पडणे यांच्यासह अचानकपणे आग लागणे याविषयी काही समस्या असल्यास नागरिकांनी मदत क्रमांक एक शून्य सात शून्य किंवा एक शून्य सात सात किंवा एकशे बारा या संकेतस्थळावर संपर्क करावा. अशा प्रकारे आपत्ती व्यवस्थापन जनजागृती अभियान राबवण्यात आलंय.
काय बोलल्यास?
अहो महाराज, मी आज घोड्यांना सुट्टी दिली आहे हो.
ओ महाराज, रिक्षाने चला ना.
सुट्टी दिल्यास चला की.
हो चला.
काय का आला आला?
घेऊन आलेला आहे तुमच्यासाठी एक छोटासा रोड शो, ज्याचं नाव आहे पथनाट्य. आम्ही तुमच्या समोर छोटंसं पथनाट्य करणार आहे. आम्ही याच्यामध्ये तुम्हाला काही माहिती देणार आहे, आपत्तीच्या वेळेस आपण काय करायला हवं, आणि त्याच्यासाठी आता आम्ही आमचं नाटक सुरू करणार आहे.
बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात कशी आपत्ती होत्या ते आपण एलईडी स्क्रीनच्या द्वारे बघूया. राजे महाराजे धडपडे येत आहेत हो.
नाही आहे.
अहो महाराज, ते तुमच्यासारखे रिकाम टेकडे थोडी आहेत.
काय म्हणाले?
अहो महाराज, ते रिकाम टेकड्यांना टेकडीवर गेले आहेत. आज त्यांच्या नवीन दुकानाचं उद्घाटन आहे ना.
मग आपल्या दुकानाचं कोण बघणार?
काय म्हटलंय?
अरे आपल्या दरवाजाचं कोण बघणार मग?
महाराज, महाराज, घात झालेला आहे.
काय भात झालेला आहे?
अहो महाराज, तुम्ही केवळ जेवायचा विचार करताय, भात नाही, घात झालेला आहे.
भात झालेला आहे?
होय, आपल्या महाराष्ट्रामध्ये किती नुकसान होत आहे, कुठे वीज पडत आहे, कुठे मुसळधार पावसामध्ये नुकसान होत आहे, शेतीचं नुकसान होत आहे.
नेमकं तर झाला काय?
मग आपल्याला आपल्या महाराष्ट्र लोकांना सुरक्षित ठेवायला नको का?
हो बरोबर आहे की.
मग चला ना.
चला.